चौफेर फटकेबाजी केली आहे. बघूयात या मेळाव्यात त्यांनी आणखीन कोणकोणते मुद्दे मांडले.
75,900. ते लोक काय असेच मतदान करतात काय? कुठे आहेत? आले तरच वर बोलवतो. दोन आपले उमेदवार, एक बाळा नांदगावकर आणि दुसरे आमचे हेमंत गोडसे, हे 2 नंबरला आहे, 2 नंबरला. पक्षाचं वय किती? 3 वर्षाचा पक्ष. डिलिव्हरी बघा किती फास्ट. पाहिली अशी? पण हे कशामुळे घडलं? माझ्यावरती आगपाखड करण्यापेक्षा आत्मचिंतनाची गरज आहे. हे आत्मचिंतन त्यांनी करावं. त्याच पक्षामधल्या, शिवसेना पक्षामधल्या नेत्यांनी संघटनेच्या भिंतीला एकदा कान लावून बघावेत, काय बोलतायत लोक ते ऐकावं त्यांनी. माझ्यावरती आगपाखड करून काही होणार नाहीये, काही हाताला पण काही लागणार नाहीये. मराठी माणसाचा उत्कर्ष करायचंय, मराठी माणसाला मोठं करायचंय, मराठी भाषेला मोठं करायचंय, मराठी अस्मितेला मोठं करायचंय. करू, सगळेच करू, काय हरकत आहे? पण मी नव्हतं सांगितलं ना तिथे जाऊन शरद पवारांशी 10 वेळा गप्पा मारत बसा आणि 6 वेळा जेवायला बसा म्हणून. हे जे सगळं चालू होतं ना गेल्या 2 महिन्यामध्ये, 2.5 महिन्यामध्ये जे सगळं राजकारण चाललं होतं, या सगळ्या गोष्टीला विटले लोक. आणि दुसरी गोष्ट अजून एक महत्वाची सांगतो, हे जे सगळं बोललं ना, मतं फुटली मतं फुटली, हे 10-15 हजार इकडे तिकडे असू शकतात कुठे, पण आपल्याला झालेलं हे मतदान हे नवमतदारांकडनं मोठ्या प्रमाणावरती झालेलं मतदान आहे. जो पहिल्यांदा मतदान करत होता, जो पहिल्यांदा मतदान करत होता, जो कुठच्याही राजकीय पक्षाला या अगोदर कधीही बांधलेला नव्हता, अशा नव्या मतदारांनी आपल्याला मतदान केलेलं आहे. इतरही अनेक लोक आहेत, याबद्दल वाद नाही, झालंच काहीतरी 42 का 43% मतदान. नाही, नुसत्याच फक्त गेल्या निवडणुकीची आकडेवारी काढायची आणि त्याच्यामध्ये फक्त पोट करत बसायची का? अहो, खूप लोकांनी मतदान केलंच नाही. मी तर नक्की ठरवलेलं आहे. हे तत्वज्ञान पाजळायला येतात ना एक एक, की असं केलं तर तसं होईल आणि अशा पद्धतीने जर समजा तुमची पावलं पडली ना, पहिला सांगतो बोट दाखव, मतदान केलंयस का, अक्कल शिकवू नको नाही तर त्याच्या पहिला डाग दाखव मला हातावर, बोटावर. मतदानालाही जात नाहीत आणि अक्कल शिकवायला पुढे. तुम्हालाही सांगून ठेवतो, याच्या पुढे कोणी आलं त्याला बिचारा बोट दाखव म्हणजे नीट. काय पण यायला यायला मधलं बोट काढलं, कुठून काढलं काय कोणाच ठाऊक नाही. काय बोलायचं त्याला, एकेकाला येणारा झटका झाला काय काय कळून जातो. तर तिथे गेलो आपलं, तिथे हात ठेवला, बोट ठेवलं, नाही नाही हे नाही मधलं, म्हटलं बरं चला ठीक. पण आपल्या सर्व, मी आज खरं तर हा मेळावा घेण्याचं मूळ कारण, ज्या मतदारांनी मुंबईच्या, पुण्याच्या, ठाण्याच्या, नाशिकच्या, औरंगाबादच्या ज्या मतदारांनी आपल्याला भरभरून भरघोस मतदान केलं, त्या सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठी म्हणून हा मी मेळावा आजचा आयोजित केला. आता सांगतायत मतं फुकट गेली तुमची. मतं कशी फुकट गेली? ही इन्व्हेस्टमेंट आहे आणि प्रत्येक वेळेला ती मतं वाढत जाणार. महानगरपालिकेला हजारात खेळलो, लोकसभेला लाखात खेळलो, विधानसभेला कोटीमध्ये खेळेन. काही विनाकारण सांगत नाही मी, पण तुमचा सगळं, तुमचा हुरूप, तुमचा उत्साह हा कुठेही खचू देऊ नका. जोमाने आपल्याला परत सगळ्यांना कामाला लागायचंय. विधानसभा सगळ्या तोंडावरती आहेत आणि विनाकारण कोणीतरी कुरापती काढतील त्याला बळी पडू नका.
Raj ठाकरे यांच्या भाषणाचे जे वैशिष्ट्य आहे, त्यांचे जे आता त्यांनी आक्रमक पद्धतीनं भाषण केलेलं आहे, त्याच्याबद्दलचं विश्लेषण आपण जाणून घेणार आहोत IBN लोकमतचे संपादक निखिल वागळे सरांकडून.